बेळगावच्या रेल्वे स्टेशनसमोरील कारवार बसस्थानक बनलंय मद्यपींचा अड्डा. बेळगाव कॅन्टोन्मेंट प्रशासनाला जाग कधी येणार, नागरिकांचा सवाल. सगळीकडे अस्वच्छता, परिसरात दुर्गंधी, प्रवाशांसाठी त्रासदायक. बेळगावच्या रेल्वे स्टेशनसमोरील कारवार बसस्थानक मद्यपींचा अड्डा बनत चालला आहे. येथे रात्रीच्या वेळी अवैध धंद्यांना ऊत येताना पाहायला मिळत आहे. सगळीकडे अस्वच्छता वाढली असून प्रवाशांसाठी हे त्रासदायक ठरत आहे. बसस्थानकाच्या परिसरात रिकाम्या बाटल्या, कचरा आणि कचऱ्याचे ढीग दिसून येत असून यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून शिवाय प्रवासी वर्गाला येथील असभ्य वर्तन करणाऱ्या रिकाम्या टेकड्या उपद्रवी लोकांमुळे बसची वाट पाहत असताना त्रास होत आहे. आजपर्यंत येथील परिस्थिती कॅन्टोन्मेंट प्रशासनाला समजली नाही का, की ते दुर्लक्ष करत आहेत, असा सवाल सर्वत्र उमटू लागला असून लवकरात लवकर सदर बसस्थानकाची साफसफाई करून अस्वच्छता पसरवणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, पोलिसांची गस्त आणि कायमस्वरूपी सुरक्षा रक्षक नेमावेत, अशी मागणी प्रवासी आणि परिसरातील व्यावसायिक करत आहेत.
इथं बसण्याची पण व्यवस्था नाही आहे. कचरा खूप आहे इथं, दुर्गंधी येते खूप. लहान लहान मुलं असतात, बाहेरून गावून येतात. खरं बसा एवढं नुकसान पण आम्ही दवाखान्याला देऊ शकत नाही ना. ते पण जरा लक्ष घालावं. इच्छा पण होत नाही बसायची इथे. म्हणजे गरम एवढं व्हायला लागलं की एवढं दुर्गंधी व्हायला लागली खूप खूप म्हणजे खूप. सांगली पण आमच्या ह्यांच्यात खूप सुंदर आहे बस स्टँड. कधी पण तुम्ही येऊ शकता.